सिद्धनाथ टेक्सटाईल घेऊन आलेला आहे खास तुमच्यासाठी दसरा दिवाळी निमित्त भरपूर सारे ऑफर, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत 1999च्या खरेदीपासून ते 29,999च्या खरेदीपर्यंत भरपूर सारी आकर्षक गिफ्ट आणि सोबतच भव्य असा लकी ड्रॉ सुद्धा, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे 2500 रुपयांच्या खरेदीवरती एक लकी ड्रॉ कुपन आणि यामध्ये रोज दोन लकी ड्रॉ काढले जाणार आहेत आणि त्यामध्ये तुम्ही जिंकू शकणार आहात ड्रेसिंग टेबल. ही ऑफर फक्त 2 ऑक्टोबर 2025 ते 26 ऑक्टोबर 2025 पर्यंतच आहे बरं का. यांचा पत्ता आहे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ.
भटक्या कुत्र्याला वाचवताना मोटारीस अपघात, तरुणाचा मृत्यू. शहरातील वंटमुरे कॉर्नर येथे भटक्या कुत्र्याला वाचवण्याच्या प्रयत्नात मोटारीचा भीषण अपघात झाला. यामध्ये मोटारीतील एकाचा जागीच मृत्यू झाला तर तिघे गंभीर जखमी झाले. विश्वजित दिलीप नाईक वय 21, राहणार 100 फुटी रोड, सांगली असे मृताचे नाव आहे. अपघातात ओंकार सुनील पाटील, वैभव नंदकुमार पाटील, अनिकेत आशिष कुमामेकर हे गंभीर जखमी झाले. रविवारी पहाटे हा अपघात घडला. या प्रकरणी मृत विश्वजित नाईक याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विश्वजित नाईक याच्यासह चौघे रविवारी पहाटे मोटारीतून सांगलीतून मिरजेकडे निघाले होते. विश्वजित नाईक हा मोटार चालवत होता. पहाटेच्या सुमारास मिरजेतील वंटमुरे कॉर्नर येथे आल्यानंतर अचानकपणे त्यांच्या मोटारीसमोर भटके कुत्रे आले. कुत्र्याला वाचवण्याच्या प्रयत्नात विश्वजित याचा मोटारीवरील ताबा सुटला. त्यामुळे मोटार थेट रस्त्याकडेला असलेल्या डिजिटल फलकावर व भिंतीवर जाऊन आदळली. अपघात इतका भीषण होता की मोटारीचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. यामध्ये विश्वजित याचा जागीच मृत्यू झाला तर मोटारीतील इतर तिघे गंभीर जखमी झाले. याबाबत माहिती मिळाल्यानंतर सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. याबाबत महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. अपघातावेळी मोटार वेगात होती. भरधाव मोटार डिजिटल फलकावर आणि भिंतीवर जाऊन आदळल्यानंतर स्फोटासारखा आवाज आला. त्यामुळे इमारतीच्या सुरक्षिततेसाठी रस्त्याकडेले झोपलेले सुरक्षा रक्षक खडबडून जागे झाले. या भीषण अपघाताची दृश्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहेत.